सर्व क्षेत्रातील घडामोडीसाठी महाराष्ट्र देश न्यूज मराठी.
आवाज एवढा मोठा आला पाहिजे, यश एवढं मोठं आहे. बघतोय आपण गेले काही तास झाले ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार बघत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये समोरच्या मी इथं दिसलो पाहिजे अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. प्रथमतः गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरं तर प्रत्येक व्यक्तीचा आयुष्यातला पहिला गुरु ही त्याची आई असते आणि आईच्या नंतर ज्यावेळेस मूल शाळेत येतं ही त्याची दुसरी आई असते. मित्र हो, काही वेळ आपण या ठिकाणी बघतोय चैतन्य नावातच ज्याच्यामध्ये चैतन्य आहे अशी अकॅडमी, ज्या अकॅडमीनं अनेकांच्या जीवनाला आकार आणि उखार देण्याचं काम केलं, मी त्या अकॅडमीचं, त्यांच्या व्यवस्थापकांचं, सर्व शिक्षकांचं आणि पडद्याच्या पाठीमागं जे राबणारे हात आहेत त्या हातांचं सुद्धा मनापासून एकदा जोरदार टाळ्या वाजवून आभार मानतो. कारण एकेकाळी आम्हाला कोटा दिसत होतं, एकेकाळी आम्हाला पुणे दिसत होतं, पण बारामती सारख्या छोट्याशा शहरामध्ये अनेकांच्या जीवनाला प्रकाश देण्याचं काम घडवलं ते चैतन्य अकॅडमी. तुम्हाला माहीत असेल नसेल, तुम्ही आता नवीन पिढीचे दावेदार आहात, परंतु याच लोकांनी ग्रामीण भागामध्ये जाऊन हायस्कूलवरती ज्यांना कधी IIT हा शब्दच माहीत नव्हता, ज्यांना कधी NIT म्हणजे काय असतं हे माहीत नव्हतं, त्यांना माहीत करून देण्याचं काम या मंडळीने केलेलं आहे. आमच्या भारतामध्ये, आमच्या ग्रामीण भागामध्ये प्रचंड टॅलेंट आहे, पण त्या टॅलेंटला प्रकाशात आणण्याचं, हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम कोण करत असेल तर ही अकॅडमी करते. आणि हे आमच्या, तुमच्या, आमच्या सर्व पालकांचं भाग्य आहे, तुमच्या आमच्या विद्यार्थ्यांचं भाग्य आहे. मी जाता जाता एवढंच सांगेन की यश कसं मिळतं, आणि मी थांबेल, फारसा वेळ घेणार नाही. तर स्वामी विवेकानंद म्हणतात की जी घडणार आहे ते तुमच्यातच आहे, फक्त तुम्ही कसे त्याला फेस करताय किंवा कसं घडवताय ते महत्वाचं आहे. आमच्या समोर विद्यार्थी आहेत, इकडे भले म्हणतो मुलांची संख्या आहे, इकडे मुलींची संख्या आहे. मुलांना मी तुमच्यासाठी खास करून सांगेन, सांगताना आवर्जून लक्ष देऊन ऐका. आम्हाला जर यशाकडे जायचं असेल तर शिक्षक शिकवतात, सिलेबस तोच आहे, वेळही तेच आहे, अकॅडमी तीच आहे. मग आपल्याला जर यशाकडे जायचं असेल तर नक्की काय केलं पाहिजे ते सांगताना मला म्हणावंसं वाटतं, प्रथमतः आपलं ध्येय ठरवा. आज तुम्ही इथे आलाय ना, आज इथं बसलाय ना, टाळ्या वाजवताय ना, आज इथून जाताना स्वप्न तयार करून जावा. डॉक्टर APJ Abdul Kalam सांगतात, झोपल्यानंतर पडणारी स्वप्न स्वप्न नाहीत, जी जिवंतपणे दिवसा जी स्वप्न पडतात ती खरी स्वप्न. तेव्हा आज प्रत्येकानं समोर बसलेल्यांना एक मनाशी खूणगाठ बांधायची. ज्या आईनं, ज्या वडिलांनी मला या ठिकाणी चैतन्य अकॅडमीमध्ये पाठवलं, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी मला काय करायचंय, तर माझं गोल ठरवायचंय. आजच मला IIT, मला NIT किंवा माझं NEET एवढा एवढा स्कोर मला पाडायचा आहे. आता इथून उठल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही हॉस्टेलला जाल तेव्हा तिथं कुठंतरी लिहा माझा स्कोर 2026 आणि तो रोज बघत राहा. 2025 तोही तो बघत राहा. हे झाली पहिली स्टेप. स्वप्न पाहिल्यानंतर देशपांडे सर, त्या स्वप्नाला साकार करण्यासाठी तुमच्याकडे प्लॅन पाहिजे. तुमच्याकडे काय पाहिजे? प्लॅन पाहिजे. हसण्यासारखा विषय नाही. आता तुम्ही हसाल, पण ज्या वेळेला आपण 12वी नंतर बाहेर पडतो मित्रांनो, आपल्या आयुष्याचं हसू होतं. मी अनेक जण पाहिलेत आमच्या बरोबरचे, ज्यांनी मस्तीत जीवन घालवलं 11-12वीचं, ती मंडळी आता ऊस तोडतात, वजी उचलतात आणि मला म्हणतात तुझी मजा झाली रे. आणि मजा अशी होत नाही. फिनिक्स सारख्या पक्षात आपल्या ते नांगरे पाटील म्हणून आहेत, त्यांचं सांगतात ते, ही 2 वर्ष तुम्ही गाढवासारखी जगा, कष्ट करा, पुढचं आयुष्य तुमचं सोन्यासारखं असेल. ते जर जगायचं असेल तर शिक्षक सांगतात, अकॅडमी सांगते ते. आणि आई वडील आपल्या डोळ्यामध्ये कधीही आले ना, आई वडिलांच्या डोळ्यामध्ये एकदा बघा, खूप मोठं स्वप्न घेऊन तुम्हाला पाठवतात इथं. मी सुद्धा एक पालक आहे, तळमळीनं बोलतोय, एवढंच सांगतो, पहिल्यांदा ध्येय बघा, त्याचं प्लॅन करा, प्लॅन केल्यानंतर त्या प्लॅनचं इम्प्लिमेशन करा, त्याचं इम्प्लिमेशन होतंय का त्याचं तुम्ही आढावा घ्या आणि पुढे जा. 100% यश तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र देश न्यूज मराठीसाठी मृणाली नियम.